मित्रपरिवाराने साजरा केला आपल्या लाडक्या मित्राचा वाढदिवस. पाथरी शहरातील गोपलेनगर येथील संतोष भिवाजी गवारे यांचा 1 ऑगस्ट 2025 रोजी वाढदिवस असल्याने संतोष भिवाजी गवारे यांचा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने साजरा करून आनंद व्यक्त करत संतोष गवारे यांना दीर्घ आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देण्यात आल्या. फुलांचे हार व केक कटिंग करत एकमेकांना तोंड भरून केक भरत आपल्या लाडक्या मित्राला शुभेच्छा देण्यात आल्या. हा वाढदिवसाचा कार्यक्रम संतोष भिवाजी गवारे यांच्या राहत्या घरी गोपले नगर येथे साजरा करण्यात आला. या प्रसंगी दादाराव गवारे, परमेश्वर गवारे, भिवाजी गवारे, शेख इस्तियाक, सचिन गवारे, रवी कसाब, राहुल कसाब, दीपक अंबुरेसह अनेक मित्रपरिवार मोठ्या संख्येने शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. आपल्या लाडक्या मित्राच्या वाढदिवसानिमित्त ढोल ताशांच्या गजरात डान्स करून आनंद व्यक्त करत त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman Sayyad सोबत पाथरी.